तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. फुले आंबेडकरांनी बहुजनांना शिक्षण आणि संघर्षाचे शस्त्र दिले -व्ही. वाय. पाटील. जात, धर्म, अंधश्रद्धा, निरसाक्षरता, रूढी परंपरा, उच्च नीचता, दारिद्र्य व अज्ञानाच्या अंधारात गुलामगिरीचे अमानुष जीवन जगणाऱ्या बहुजन समाजाला शोषणमुक्तीसाठी महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण आणि संघर्षाचे शस्त्र दिले, असे प्रतिपादन व्ही. वाय. पाटील यांनी केलं. ते नागराळे येथे ग्रामविकास वाचनालय, व्ही. वाय. समाज प्रबोधन अकॅडमी व समाजवादी प्रबोधिनी आयोजित महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचे वर्तमानकालीन प्रस्तुता या विषयावरील खुल्या चर्चासत्रात ते बोलत होते. याप्रसंगी व्ही. वाय. पाटील म्हणाले, अभिव्यक्ती स्वातंत्र्य व राज्यघटनेतील मूल्यांची उघड उघड पायमल्ली सुरू आहे. जनसुरक्षा विधेयकाद्वारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतलं जात आहे. पेन्शनविरोधी वित्तीय ध्येयकातील तरतुदीने पेन्शनधारकांचा जगण्याचा हक्क हिरावून घेतला जात आहे. याविरुद्ध संघर्षासाठी सिद्ध झालं पाहिजे. याप्रसंगी उपस्थितांनी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना कृतज्ञतेने अभिवादन केलं. चर्चासत्रात राजेंद्र खराडे पाटील, सरपंच शांता दिंडे, उपसरपंच सुवर्णा मस्के, दत्ता पाटील, प्रकाश पाटील, महमद सौदापुरे, राहुल पाटील, सुशांत पाटील, बबन पाटील यांनी परखड प्रतिक्रिया व्यक्त केली. याप्रसंगी शाहूराज पाटील, पोपट पाटील, पांडुरंग हजारे, शशिकांत पाटील, पोपट पाटील, पंढरीनाथ गायकवाड, श्रीरंग जाधव, शिवाजी पाटील, रवी पाटील, मिलिंद पाटील, दिलीप पाटील आदी मान्यवर व युवक उपस्थित होते. समारोप माजी मुख्याध्यापक प्रकाश पाटील यांनी केला.
नुसती ब्राह्मणाची मुलं नाही तर ब्राह्मणाची माणसे. कारण ती काय म्हणत होती की बहुजन समाजातली लोक जे आहेत त्यांचं शिक्षणाचं काम नाही, हे रानगट्टे आहेत.